नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या नर्सरीमध्ये 4 ते 5 फुटापर्यंत केशर आंब्याचे रोपं पण उपलब्ध आहे. जे शेतकऱ्याला फळबाग लागवड करायची त्यांच्यासाठी पण रोपं आपल्याकडे ओरिजिनल केशर आंबे उपलब्ध झालेले आहे. जे शेतकरीला समजा मोठे केशर आंब्याचे लागवड करणे ते पण आपल्याकडे उपलब्ध आहे. 6, 7, 8 फुटापर्यंत केशर आंबा आहे. जे शेतकरीला मोठे आंबे लागवड करायची, लागवडीपासून 2 वर्षातच याला फळं धरणं होती आपल्याला. हे आपल्याकडं फळबागासाठी लहान कलम पण उपलब्ध आहे. 1.5, 2, 2.5 फुटाचे रोपं हे आपण स्वतः तयार करतो. मित्रांनो, 6, 7, 8 फुटापर्यंत केशर आंब्याची रोपं आपल्याकडे उपलब्ध आहे. हे बा ओरिजिनल असे ब्रांचेस वगैरे आहे. याचं आपण 2 वर्षातच उत्पन्न घेऊ शकतो. हे असे जे मोठे रोपं आहे जे आपल्याला डेव्हलपमेंट करायचे त्यासाठी आपल्याला जे ब्रांचेस आहे हे कटिंग घ्यावं लागतात, जे इथून असे कट करून मग झाडाचा खोडसुद्धा मोठा होतो, जेणेकरून 2 वर्षात आपल्याला उत्पन्न घेता येतो. जर जे शेतकरीला केशर आंब्याची लागवड करायची आहे, त्यांनी संपर्क साधा. RAJ NURSERY RAJUR, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मोबाईल 9822886186 या नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद.